गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
हा, एक माझं नाव आहे एकनाथ दिगंबर ढगे, राहणार वजीरगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. हा, पूर्ण विषय रस्ता मागणीचा आहे. मागच्या 4 महिन्यापासून सतत सतत रस्त्याची मागणी चालू आहे, पण रस्ता काही मिळत नाही. प्रत्येक वेळी काहीतरी उत्तर द्यायचं, कारण द्यायचं, टोलवाटोली करायची. प्रत्येक वेळी काहीतरी उत्तर द्यायचं, कारण द्यायचं, टोलवाटोली करायची. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, घरातले माणसं घरात अडकून आहेत, बिमार माणसं आहेत घरी, त्यांना मेडिकल नाही, घरात जीवनावश्यक मध्ये पाणी पाहिजे, फिल्टरचं पाणी बंद झालंय. त्याच्यानंतर यांना घराला जायला रस्ता नसल्यामुळे नाईलाजाने इथं बसायची वेळ आली.
स्थानिक प्रशासनाने काही दखल अंदाज?
स्थानिक प्रशासनानं केली की घेतली की दखल अंदाजे. आमचे सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब या दोघांना मिळून प्रशासनाची फक्त दिशाभूल केली, रस्ता द्यायची काही मनस्थिती नाही त्यांची.
काय तुमची भूमिका आहे?
काय साहेब, रस्ता द्यावा, नसेल तर इथंच मरू द्यावा, एकच भूमिका, बस संपलं. एवढीच भूमिका आहे, दुसरी काही भूमिका नाही. काय दुसरी भूमिका राहणार आहे साहेब? काय करणार आहे? रस्ता देण्या गेल्यावर जाऊन कुठं बस? आता आमचे जे हे आता आता बघा, तुम्हाला सांगतो साहेब, मागचे 23/9/2019 पासून चालू आहे बघा मागणी. 23/9/19 ला अर्ज दिला, 29/5/2025 ला अर्ज दिला. त्याच्यानंतर गटविकास अधिकारी आणि पंचायत आपलं तहसीलदार यांना 6/6/25 ला दिला. त्याच्यानंतर 9/6/25 ला दिला. त्याच्यानंतर 11/6/25 ला दिल्यावर मग स्थानिक ग्रामसेवकांनी येऊन त्या ठिकाणी जागेची चौकशी केली, बघितलं, पण स्थळ पंचनामा केला. स्थळ पंचनाम्यामध्ये उत्तर दिशेला जागा शिल्लक दिसून आली रस्त्याची. रस्ता काढून द्यावा असं ग्रामपंचायतला आणि सर्वांना सांगितलं, पण ग्रामपंचायतची इच्छाच नसल्यामुळे ते काही रस्ता काढून द्यायला तयार नाहीत. ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांना पाठीशी घालण्याचाच प्रयत्न चालू आहे साहेब.
कोण आहे सरपंच?
सरपंच सन्माननीय शांताबाई केरबाजी मान्य आहेत आणि उपसरपंच जे आहेत ते विश्वांबर शेषराव ढगे आहेत आणि कारभारी विश्वांबर शेषराव ढगेच बघतात. फक्त सरपंच नावालाच आहेत आमच्या सरपंच शांताबाई मान्य. <clears throat> हो का? स्थळ पंचनाम्याच्या प्रती दोन वेगळ्या वेगळ्या. त्याच्यानंतर आम्ही बरं इथं असंच बसलो नाही, आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं, याच्या पहिले सुद्धा उपोषणाला बसले होते. गटविकास अधिकाऱ्याला कळवलं, तहसीलदारला कळवलं, अतिरिक्त कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला कळवलं, जिल्हा अधिकाऱ्यांना कळवलं, त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला कळवलं, त्याच्यानंतर SDM ला कळवलं. हे समजे गोष्टी केल्यावर त्या जाग्यावर ग्रामपंचायतनं तुमचंच घर रस्त्यात आहे पण तुम्हीच घर पाडा, तुम्हाला रस्ता द्यायचं कोणीकडे गेले की म्हणून अशी नोटीस काढली बघा, हे नोटीस आहे अतिक्रमणाची. रस्ता कोणीकडे गेला की अर्ज ज्यांना रस्ता त्याच्याच विरुद्ध नोटीस काढली आणि तुम्हीच घर पाडा म्हणून अर्ज का हे केले, नोटीस काढलेली आहे बघा, हे नोटीस आहे इथं. बरं, याच्यामध्ये सरपंचाची सही आहे नोटीसीत, का असा काही विषय नाही. ग्रामपंचायतमध्ये सरपंच ठराव घेतात आणि घर पाडा म्हणतात, रस्ता द्यायचा तर विषयच नाही आलाय. आणि गाव आमचं पुनर्वसन झालेलं गाव आहे. लेआउट नुसार प्लॉट देणं नाही, लेआउट नुसार रस्ता नाही, फक्त टाळवाटाळी आहे.
काय काय भूमिका आहे आता?
आता एकच भूमिका साहेब, एक तर तिथं रस्ता देऊ आणि सांगा आम्हाला की बाबा तुम्ही, आम्ही रस्ता दिला, हे बघा हे रस्ता होय, इथं खुटार होले, या इथून वरचा रस्ता होय, तुम्ही जा इथून घरला. नसेल तर मग इथं जे बसलेत ना, आता हे यांनी कालपासून अन्न पाणी घेतलं नाही, यांनी कालपासून अन्न पाणी घेतलं नाही, त्यांनी पण कालपासून अन्न पाणी अन्न घेतलं नाही, पाणी प्यायला चालू आहे यांना इथंच. मग हे बघा, एक तर रस्ता द्यावा, नसेल तर मरू द्यावा इथं. घर कुठं जावा, जावं कुठं सांगा, एक रस्ताच नाही तर जायचं कुठं?
लेआउट.
आणि घरातले कोंडलेले लोक होते नाही, त्यांना बाहेर काढावं, कारण का आता त्या म्हाताऱ्याला कोताऱ्याला समजायला बाहेर नाही येणं गरजेचं आहे. हा?
नाव सांगा बरं, सुरू करा.
नाव सांग.
शंकर लक्ष्मण ढगे, वजीरगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
बोला बोला, लाईव्ह चालू आहे, बोला.
तर आमच्या घराला रस्ता नाही आणि 3 वेळेस बसून बी ग्रामपंचायत काय रस्ता देईना चालले. ते आलं त्या साहेबाला देऊ नका म्हणून सांगाले. तहसीलदार मॅडमनं सरळ सांगलंय, पत्र मी बीडीओ साहेबाच्या नावानं काढलो, 2 दिवसात तुम्हाला रस्ता काढून देतील म्हणून आम्हाला तिथून पाठवलं घराकडं. पण बीडीओ साहेबांना काय नाही आले, फक्त येऊन बघून तिथं तहसीलला या सुनावणीला म्हणून सांगून गेले. 19 तारखेला काढतो म्हणले, पण त्याने काय रस्ता काढला नाही आणि आले नाही. फोन लावलं तर फोन उचलना चले. रस्ता बंद केलाय म्हणून काल लावल्यावर सुद्धा येतो म्हणून आले नाही.
स्थानिक आमदार ते कोणी लक्ष दिले नाहीत का?
हो सर, आमदार साहेबाकडे बी गेल त्या दोन्ही दोघाला बोलून घेऊन गेली तो पण त्याने काही सांगलं नाही.
काय त्यांनी काय
ते काय आता राहू दे हा?
बोला. नाव काय कशासाठी प्रश्न उपोषणाला ते सांगा.
रस्त्यासाठी बसल्या. मी सुभाष ढगे, मैसाजी वजीरगाव इथून बोलत आहे. आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे, पण सरपंच हे उपसरपंच कोणीच आम्हाला पुसायला तयार नाहीत किंवा विचारायला तयार नाहीत. उलट स्वतः त्या समोरच्या बाजूकडून होऊन आम्हाला घरामध्ये बसवत आहेत. त्याकरताना काल आम्ही तिथं पंचायतला बसल्या, तहसीलला बसल्या, आज हे इथं नांदेडला कलेक्टर ऑफिसला येऊन बसल्या.
नाही.
नांदेड ते आपल्या नायगाव तहसीलदारांनी काही दखल घेतली नाही का?
घेतलं, मॅडमनं सांगितलं ना, आले स्वतः सांगले त्याला की बुवा याला रस्ता ताबडतोब काढून द्या तातडीनं. हो देता म्हणले, स्वतः मॅडमला पाठवून दिले आणि जशाला तसंच स्वतः नॉर्मल आम्हाला गोड बोलून स्वतः घरामध्ये ठेवून त्याच्या त्याच्या कामाला लागली साहेब.
रस्ता कोणाचा आहे? शासनाचा असा?
शासनाचा आहे ना रस्ता, शिल्लक जागा आहे ना, बस स्टँडची जागा आहे साहेब. स्वतः सगळा काय भ्रष्टाचार झाला साहेब, पुरा भ्रष्टाचार आहे साहेब. फक्त भ्रष्टाचार दाबण्याकरताना प्रत्येक जण स्वतः पैसे बघले की बसालेत गप. स्वतः आमच्यासारख्याला काहीच नाही साहेब. इकडे तिकडे फिरून बेजार होऊन स्वतः परेशान होऊन कुठे जीव द्यायची तयारी करावी लागणार आहे आम्हाला.
कुठंच न्याय मिळत नाही आम्हाला.